नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुरी मास्तर चालू घडामोडी या युट्यूब चॅनलला. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय आनंदाची गोष्ट ती म्हणजेच तुमच्या पुरी मास्तरचं चालू घडामोडीचं मॅगझिन आलेलं आहे आणि हे मॅगझिन हे क्वेश्चन फॉर्मॅटमध्ये आहे. ओके, क्वेश्चन फॉर्मॅटमध्ये आपण मॅगझिन आणलेलं आहे, कारण आपलं मेन टार्गेट आहे रेल्वे भरती. आपलं मेन टार्गेट आहे रेल्वे भरती. रेल्वे भरतीला आपण करंट अफेअर्सला, ओके, कशाला तर करंट अफेअर्सला मॅक्सिमम काय करत आहोत तर फोकस करत आहोत. कारण का आपल्या रेल्वे भरतीला बऱ्याच जणांचा असा डाऊट आहे की सर, रेल्वे भरतीला आपण करंट अफेअर्स हे कशा पद्धतीचं करायला पाहिजे. ओके, तर मी हे करंट अफेअर्स तुम्हाला घेऊन येत आहे एक्झॅक्ट त्याच परीक्षेच्या लेवलने. ओके, सर्वच PYQ माझ्याकडे अवेलेबल आहेत. काय बोलत आहे मी? सर्वच PYQ मागच्या वेळेस झालेल्या परीक्षेच्या म्हणजे 2019च्या सर्वच PYQ माझ्याकडे अवेलेबल आहेत आणि त्याच बेसिसवर आपण काय केलेलं आहे तर हे बुक म्हणजेच हे मॅगझिन आपण डेव्हलप केलेलं आहे. आणि त्या मॅगझिनचा प्रत्येक मॅगझिन हे आपल्या प्रत्येक महिन्यामध्ये, आता जुलैचं मॅगझिन आपण बनवलंय म्हणजे पूर्ण जुलैचा डाटा आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट मंथ मध्ये आपण ऑगस्टचा डाटा करणार आहोत. ओके, म्हणजे तुम्ही हे जर मॅगझिन घेत राहिला तर तुमचं करंट अफेअर्सचा प्रॉब्लेम जो आहे तो प्रॉब्लेम मात्र सॉल्व्ह झाला असंच तुम्ही समजून जायचं आहे. ओके फ्रेंड्स, आता बघा, जिल्हा न्यायालय भरती ह्या भरतीच्या अनुषंगाने शिपाई पदासाठी सांगली आणि सिंधुदुर्ग ह्या दोन जिल्ह्यांच्या याद्या लागलेल्या आहेत आणि या दोन जिल्ह्यांच्या याद्या लागल्यानंतर तुमचं नाव त्या यादीमध्ये आहे का हे पाहणं पहिलं काम आपलं आहे. ओके, आणि मुलाखतीस जे उमेदवार पात्र झालेले आहेत त्या सर्वच उमेदवाराची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की हे प्रमाण कशा पद्धतीचं आहे, ही लिस्ट कोणत्या प्रकारे लावण्यात आलेली आहे आणि कुठल्या पद्धतीचा पुढील क्रायटेरिया असू शकतो, आपल्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट असणं गरजेचे आहे, कोणते डॉक्युमेंट्स आपल्याकडे नसतील तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल याबद्दलचं आपण डिटेल माहिती पुढे हळूहळू बघणार आहोत. ओके मित्रांनो, तर ही यादी कशा पद्धतीने तयार करण्यात आलेली आहे त्यावरची पहिली प्रतिक्रिया. ओके फ्रेंड्स, जर तुम्ही पाहिलं रजिस्ट्रेशन नंबर किंवा ऍप्लिकेशन नंबर आणि त्यासोबतच तुमची जी काही नावं आहेत, म्हणजे सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचं, म्हणजेच जे उमेदवार इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झालेले आहेत त्या उमेदवारांचं नाव त्या ठिकाणी त्या लिस्टमध्ये आलेलं आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तुमचं नाव आहे किंवा तुमचं जे रजिस्ट्रेशन नंबर आहे किंवा ऍप्लिकेशन नंबर आहे हे व्यवस्थितपणे बघून घ्या. सपोज एखाद्या विद्यार्थ्याचं नाव हे जर कॉमन असेल तर त्या रजिस्ट्रेशन नंबरवरून तुम्ही ते चेक करून घेऊ शकता की हे तुमचं नाव आहे किंवा नाही म्हणून. ओके, त्याच्यानंतर बघा, कोणास किती गुण मिळाले ह्या बद्दलची कुठलीही माहिती या लिस्टमध्ये दिलेली नाहीये. म्हणजे जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्या सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना स्किल टेस्ट म्हणजे चापल्यता चाचणी जी होती तुमची, जी की 10 गुणांसाठी होती, त्या 10 पैकी तुम्हाला किती गुण मिळालेले आहेत याबद्दलची कुठलीही माहिती त्यांनी दिलेली नाहीये. किंवा ते तुमचे जे मार्क्स होते ते मार्क्स तुमच्या पूर्वीच्या मार्क्समध्ये त्यांनी ऍड केलेली आहेत की नाही याबद्दलची कुठलीही शाश्वती आपल्यापर्यंत आलेली नाहीये. म्हणजेच काय, जे विद्यार्थी इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांना किती मार्क्स होते आणि ते कसे क्वालिफाय झालेले आहेत ह्या गोष्टी त्या विद्यार्थ्यांनाच माहीत असणार आहेत. सपोज जर एखाद्या विद्यार्थ्याचा स्कोर 26 असेल आणि ते विद्यार्थी जर क्वालिफाय झालेले असतील तर त्यांना 7-8च्या आसपास मार्क्स हे स्किल टेस्टमध्ये मिळालेले असतील. परंतु एखाद्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं होतं स्किल टेस्टसाठी आणि त्या विद्यार्थ्याला 22च मार्क होते आणि ते देखील जर मॉक म्हणजे इंटरव्ह्यूसाठी जर क्वालिफाय झालेले असतील तर याचा अर्थ तो जो गॅप आहे त्या गॅप बद्दल आपल्याला काही समजून येत नाहीये. म्हणजेच काय, तर हे एक्झॅक्ट कोणाला किती गुण होते, त्यानंतर कोणाला किती गुण मिळाले आणि ह्या चापल्यता चाचणीमध्ये किती गुणासहित तो त्या ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी क्वालिफाय झाला याबद्दलची कुठलीही माहिती त्यांनी दिलेली नाहीये. ही देखील गोष्ट त्या ठिकाणी मेन्शन करण्यात येत आहे. ओके मित्रांनो, त्याच्यानंतर जर पाहिलं, सांगली जिल्ह्याच्या बाबतीत बोलतोय. सांगली जिल्ह्यामध्ये एकूण शिपाई पदाच्या एकूण 15 जागा होत्या आणि त्यांनी मुलाखतीस एकूण पात्र करण्याची जी काही संख्या आहे त्यांची 45 आहे. याचाच अर्थ असा होतो की मुलाखतीसाठी त्यांनी एकास तीन, किती तर एकास तीन उमेदवार बोलवलेले आहेत आणि हे प्रमाण त्यांनी एकास तीन ठेवलेलं आहे, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याचा अर्थ आता इथून पुढे जे उमेदवार आहेत ते फक्त आता इंटरव्ह्यूच्या माध्यमातून सिलेक्ट होऊ शकतात. ओके, आणि फ्रेंड्स अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे इंटरव्ह्यू तुम्ही कशा पद्धतीनं द्यायला पाहिजे, तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी प्रॉपर त्या ठिकाणी रेडी पाहिजे, यासाठी मी एक व्यवस्थितपणे म्हणजे तुम्ही कोणत्या प्रश्नासाठी कोणत्या पद्धतीची उत्तरे त्या ठिकाणी देणं अपेक्षित आहे यासाठी मी एक वेगळा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. ओके, सो आपण सध्याला ह्या गोष्टीवर चर्चा करूया. ओके मित्रांनो.
तर बघा, नंतरचा पॉईंट काय आहे? पात्र उमेदवार, सांगली जिल्ह्याच्या बाबतीमध्ये बोलत आहे मी. ओके, पात्र उमेदवार कागदपत्र पडताळणीसाठी 12 ऑगस्ट 2024 व 13 ऑगस्ट 2024 या 2 तारखेला तिथे काय असणार आहेत, तर प्रेझेंट असणार आहेत. तर जे जे उमेदवार आता इथे क्वालिफाय झालेले आहेत त्या सर्व उमेदवाराने आपल्याकडे जो एक दिवस आहे 11 ऑगस्टचा, त्या 11 ऑगस्टच्या दिवशी आपल्याला काय करायचे, आपले सर्व डॉक्युमेंट्स आपण व्यवस्थितपणे ठेवायचे आहेत. म्हणजे ती आपली फाईलच आपण रेडी करून ठेवायची आहे, जेणेकरून काय तर आपण त्या परीक्षेच्या दिवशी म्हणजे ज्या इंटरव्ह्यूच्या दिवशी आपण ज्यावेळेस जाणार आहोत त्या इंटरव्ह्यूच्या दिवशी आपल्या मागे दुसरं कुठलंच काम नसू नये. म्हणजे आपण डायरेक्ट प्लॅन करून त्या ठिकाणी फक्त फाईल घेऊन जाण्याच्या तयारीत असणं हीच आपली काय असणार आहे, तर पहिली गोष्ट असणार आहे. ओके मित्रांनो, त्याच्यानंतर बघा, निकालपत्राप्रमाणे 1 ते 23 क्रमांक, ओके, 1 ते 23 क्रमांक जे आहे नाशिक सॉरी सांगली जिल्ह्याच्या बाबतीमध्ये, ते पहिल्या 23 विद्यार्थ्यांना त्यांनी 12 ऑगस्ट रोजी बोलवलेलं आहे. आणि 12 ऑगस्ट रोजी तुम्ही जर गेलात तर पहिले 23 विद्यार्थी गेल्यानंतर 12 वाजता तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ओके, आणि त्यानंतर दुपारी 2 वाजल्यापासून तुमचे इंटरव्ह्यू सुरू होणार आहे. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके मित्रांनो, आणि मग हे 24 पासूनचे जे 45 पर्यंतचे आहेत उमेदवार, त्या विद्यार्थ्यांना दुसऱ्या दिवशी म्हणजे 13 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 12 वाजता त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवलेलं आहे. आणि सेम त्या टायमिंग नंतर तुमचा जो टाइम आहे दुपारी 2 वाजताचा, त्या 2 वाजता तुमचा इंटरव्ह्यू होणार आहे. या दोन्ही गोष्टी व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. म्हणजे 12 ऑगस्टला आणि 13 ऑगस्टला कोण असणार आहे, या दोन्ही गोष्टी व्यवस्थितपणे तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. 12 वाजता ते विद्यार्थी असतील ज्या विद्यार्थ्यांची रँक फर्स्ट 23 मध्ये आहे, आणि 13 ऑगस्टला ते विद्यार्थी असतील जे की 24 ते 45 ह्या रँक मध्ये त्यांचं नाव आहे. तर ह्या व्यवस्थितपणे ह्या गोष्टी लक्षात ठेवा, नाहीतर 25 वाला जाईल 12च्या म्हणजे 12 ऑगस्टला आणि 22 वाला जाईल 13 ऑगस्टला, तर हे तुमचं मिसमॅच त्या ठिकाणी होऊ नये. तर व्यवस्थितपणे तुम्हाला कधी जायचंय हे व्यवस्थितपणे तुम्ही बघायचं आहे. ओके फ्रेंड्स, त्याच्यानंतर बघा, त्यांनी एक गोष्ट त्या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. ती गोष्ट म्हणजे कोणती, तर सर्व कागदपत्र आवश्यक आहेतच. तर तुम्ही जे फॉर्म भरत असताना तुमचे जे काही डॉक्युमेंट्स तुम्ही त्या ठिकाणी माझ्याकडे हे डॉक्युमेंट्स अवेलेबल आहेत.
हे तुम्ही मेन्शन केलेलं असेल तर तुम्हाला त्या डॉक्युमेंट सहित तिथे प्रेझेंट राहणं गरजेचं आहे. ही जी पोस्ट आहे ही सातवी पास बेसिसवरची, म्हणजे सातवी जे पास झालेले विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांसाठी ही पोस्ट आहे. भलेही आपले पीएचडी झालेलं असेल आणि तुम्ही जर फॉर्म मध्ये मेन्शन केलेलं नसेल की माझं पीएचडी झालंय, तर तुम्हाला पीएचडी संदर्भात कुठलेही डॉक्युमेंट आणलंय का सोबत असं त्यांनी विचारणार नाहीये. म्हणजे तुम्ही फॉर्म मध्ये जितकं इन्क्लूड केलेलं आहात तेवढे डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं मात्र बंधनकारक असणार आहे, हे देखील लक्षात ठेवा. ओके, बघा पुढे काय म्हणलेलं आहे, सर्व कागदपत्र आवश्यक तसेच साक्षांकित प्रती म्हणजे सेल्फ अटेस्टेड त्या ठिकाणी तुमचे जे काही झेरॉक्स असतील ते झेरॉक्स असलेले म्हणजे डॉक्युमेंट्स तुमचे तुमच्यासोबत असणं गरजेचे आहे. आणि त्या झेरॉक्स कॉपी सोबतच तुमचं काय तर मूळ प्रती तुमच्यासोबत असणे गरजेचे आहे. आणि तिथे गेल्यानंतर 12 वाजता तुम्हाला ते बोलवतील आणि बोलवल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे तर प्रबंधक जिल्हा न्यायालय यांच्याकडे पडताळणीसाठी ते सादर करायचे आहेत. आणि सादर केल्यानंतर मग तुमचा जो टाइम स्पेंड त्या ठिकाणी झाला किंवा तुमचं व्यवस्थितपणे टाइम त्या ठिकाणी मॅनेज झालेला असेल तर त्यानंतर 2 वाजल्यापासून इंटरव्ह्यूला सुरुवात होणार आहे. इंटरव्ह्यूला सुरुवात झाल्यानंतर त्यांनी तुम्हाला कुठली तरी एक रँक देतील आणि त्या रँकनुसार तुम्हाला त्या ठिकाणी जावं लागणार आहे. आणि त्यासाठी व्यवस्थितपणे प्लॅन करा, तुमचा इंटरव्ह्यू कसा असला पाहिजे या बाबतीमध्ये तुम्हाला कोणकोणत्या गोष्टीची इंटरव्ह्यूला खरंच गरज आहे, तुम्ही कोणत्या गोष्टीसाठी प्रॉपर तयार असले पाहिजे. उदाहरणामध्ये जर बांगलादेशचा जर विचार केला, बांगलादेशामध्ये ही जी काही अराजकता माजलेली आहे या अराजकतेवर तुमचं काय मत असेल, अशा प्रकारचे टॅकल करणारे प्रश्न पण तुमच्यासमोर उपस्थित राहू शकतात. त्यावेळेस आपलं आन्सर नेमकं कशा प्रकारे असलं पाहिजे या सर्वच गोष्टींचा आढावा आपण घेऊयात उद्याच्या म्हणजेच यानंतरच्या तुमच्या लेक्चरमध्ये म्हणजेच तुमच्या व्हिडिओमध्ये. ओके, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती सह. ओके फ्रेंड्स, चलो बाय.